काय करते?
चाललंय मसाला भाजायचं, मसाला भाजी ते. आज दोन तीन दिवस झालं मालकाची तब्येत खराब आहे, त्यांना काय जेवण जायना काय व्हायना, तोंडाला ते म्हणजे ताप आल्यामुळं तोंडाला चवच नाही त्यांच्या. म्हणलं जा मग आता चिकन घेऊन या, चांगली मस्त भाजी बिजी बनते, भाकर बिकर चुरून खा जरा वरपून भाजी मग चांगली चव येईल तोंडाला. ते मसाला भाजी ते मग ते काय चिकन आणून दिले त्यांनी, चिकन आणले ती. मसाला भाजला तवा उतरून घेते खाली आणि उकड बनायला टाकी ते. उकड बनलेल्या भाजी चांगली होती. आपलं गावरान कोंबडीचं आणलंय, बॉयलर कोंबड्या नाही खात. आता धुवून घेते, चांगलं साफ करून घेते. असं दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं चिकन. मस्त जरा उकड बिकड देते त्यांना खायला, मग चव येईन तोंडाला. ते खाल्ली ना तर त्यांना झोपच यायला लागली सारखी. आता बघूला गरम झालंय, तेल टाकून घेते, कांदा टाकून घेते. कांदा गरम झालाय, चिकन टाकते आता उकडायसाठी. हळद टाकून घेते चमचभर, एक दीड चमच टाकते, अर्धा चमच छोटा आहे. मीठ टाकते एक दीड चमच. मीठ बरोबर पडलं का मग जरा चव येते चांगली. बघा शिजायसाठी पाणी टाकून घेते आता थोडं.
झाकून ठेवायचं असं शिजत चांगलं, जराशे अधून मधून बघायचं, हलायचं. तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. आता मसाला काढून वाटून वाटून आणते.
हे बघा, मी रात्री पिझ्झा बनवला होता. पप्पा रात्री लेट आले होते, त्याची तब्येत पण ठीक नव्हती, म्हणून आता खायला लागले. कसं झालं पप्पा?
छान झाला.
नक्की?
नक्की.
जरा उकड तयार आहे आता. मस्त मस्त चिकन शिजलंय, उतरून घेते. पहिलं जरा मालकाला उकडचं पाणी ते देते खायला जरा. हा सर्दी जुकाम झाली तर ताप बीप आला तर तोंडाला चव नाही काय नाही. तुला खायचं का ग दीदी एखादा पीस?
नको. हम्म.
बस झालं.
मग ती पेले अजून घे ना अजून.
लय छान. हा, मजा आली.
चला,
आता उतरून घेते जराशी, तव्यावर सुक करते ओलीस. तेल टाकून घेते थोडं. टाकते इकडे भाताच्या पाण्याला उकळी फुटली.
चिकनचा रस्सा म्हटलं तर भात पाहिजेच. <laughs>
भात लागतच, भात नाही बनवला की पोरांना वाटतं भात नाही बनवला.
जेवल्यासारखंच वाटत नाही.
पोरं तोंडात पडलंय. एक ताई बोलते पोरं नका बोला जात जाऊ, मुलां मुलं बोला जात जा मुलं.
मौरी टाकली वाटतं.
नाही जिरे टाकले, थोडा लसूण टाकते, कांदा टाकून घेते.
काढ
बघा सुक.
काढून घेते आपलं थोडंसं सुकं बनवायला. बस झालं एवढं.
हम्म दादाच्या मला थोडंसं, तुम्ही पण खाता
हा, याच्यात रस्सा करते ना थोडासा एवढा.
हा.
कांदा गरम झालाय, टमाटर टाकून घेते. थोडंसं मीठ टाकते म्हणजे का टमाटर विरघळन. चवीनुसार टाकायचं थोडं. तर कांदा टमाटर कांदा टमाटर लाल झालाय, थोडी कोथिंबीर टाकून घेते. आता मसाले टाकते, हळद टाकते थोडी, लाल तिखट टाकते थोडं, आणि हे वाट वाटून घेतलेला मसाला टाकते. तवा चिकन,
तवा सुक्क चिकन. हम्म.
त्यात हे आता चिकन टाकून घेते. मसाले चांगले परतलेत, असं हलवून घ्यायचं टाकल्यावर चांगला एक जीव करून घ्यायचा मसाले.
हम्म.
हे बघा पवार, तुमच्यासाठी कसं तवा चिकन बनवलंय.
हा, तवा फ्राय मस्त
हा, झालं तयार आहे.
एकदम छान.
आता उतरून घेते, मग भाजीला फोडणी देते, मग जेवण करून घेते.
बरोबर, ठीक आहे, चला.
आता उकड काढून घेते आणि भाजीला फोडणी देते. पोळत आहे, मातीचं भांड येते. आता स्वयंपाक करताना उली तिली पोळतच असतंय. ते मग म्हणत नाहीत का, अरे संसार संसार आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तसंच असतंय. फोडणी देऊन घेते भाजीला. भांड गरम होतंय, भांड्याला एकदा गार झालं काय भांड्याला टाइम लागतो गरम व्हायला, आणि गरम झालं तर मग लईच हे होतं.
भांड्याच्या गरम झालंय, तेल टाकून घेते थोडं. आणि हे लसूण ठेचून घेतलाय फोडणीसाठी, ते टाकते. लसूण लाल झालाय, कोथिंबीर टाकून घेते. थोडे मसाले टाकून घेते, हळद टाकते एक चमच, हे आपला घरगुती गरम मसाला आहे ते टाकते थोडा, आणि लाल तिखट टाकते थोडं. आणि हे वाटण वाटून घेतलेलं ते टाकून देते. हे बघा मसाले मस्त परतलेत. आता उकड टाकून घेते आता रस्सा भाजी बनवायला. तुम्हाला पाणी पाहिजे का उकडचं अजून? होय मग हे पाणी पाहिजे उकडचं अजून? घ्या थोडं या.
रस्सा.
आता आपल्याला जसं घट पातळ पाहिजे तसं बनवायची भाजी. आता अशी झाली आहे घट पातळ आपल्या ह्याच्या बघा बनवायची चांगली. चला बसा जेवायला.
हे बघा सगळा पसारा घेतला आता बाहेर, भाजी भात वगैरे.
चला या गरम गरम जेवायला मग. मस्त भाजी
बरोबर थोडं घ्या. तरी खाल्लेले.
रस्सा ते हे सुक देते ना मग.
बस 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 बस.
बस खाऊ खाऊ सुटली म्हणलं आता खा मग आता. तवा फिरवतोय लहान.
खाना तेवढं. दीदी तुला देऊ का ग?
घेते मी थांब, घेते मी.
हा घेते तर घे बाय माझं. रसा काय गरम गरम रसा दाखवू दे. दीदी तुला भाकर खायची?
आधी भाकर खाते आधी थांब. मला रस्सा दे त्याच्यामध्ये. लिंबू घेऊ?
काय लिंबू खाती पहिलं जो सारख्या सुरद्या व्हायला लागल्या का.
रस्सा दे मम्मी त्याच्यातला फक्त.
रसा दिलेला
हा चुरून खाते मी.
बघ
हा बस.
पोळत धर. कांदा खायला कांदा खायला
मला त्या वाटीत चिकन दे.
छान झाली भाजी. छान लेग पीस टाकली होती ना.
ऐक ना, एक दोन तीन चार. बरोबर
लय जोरात भाजी झाली.
मस्त झाली, एक नंबर.
रस्सा जास्त चुरून खा.
पाणी टाकायला पाहिजे, मसाला पडतो मला पाहिजे.
कांदा खाता पुढं.
चुरून खा ना. चांगलं झालं. भाजी का असं कुरकुर खायची.
पाऊस लागला मम्मी.
कपडे भिजतच राहतात आपले. एवढं खाते.
मोठं.